नमस्कार मंडळी, लवकरच दुसरा श्रावणी सोमवार येतोय, तर त्यानिमित्त आपण घरच्या घरी श्रावणी सोमवारची पूजा सोप्या पद्धतीनं कशी करायची आहे त्याचे विधी आणि पूजेचे महत्त्व आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण महिना महादेवाला अत्यंत प्रिय असल्यामुळे या काळात शिवाची पूजा करण्याचं विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील सोमवारी शिवमंदिरात जाऊन भगवान शिवांचे दर्शन घेणे, व्रताचा भाग म्हणून उपवास करणे, पांढरा पोशाख परिधान करणे, दान करणे अशा स्वरूपाचे आचार या दिवशी केले जातात. श्रावणी सोमवार हा सखोल भक्ती, आध्यात्मिक चिंतन आणि भगवान शिवाचे आशीर्वाद मिळवण्याचा काळ आहे. हा पवित्र महिना भगवान शिवाला समर्पित आहे. तर चला आपण आता घरच्या घरी सोप्या पद्धतीने श्रावणी सोमवारची पूजा कशी करायची आहे ते बघू. पहिल्यांदा एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती शक्यतो पांढरं वस्त्र घालायचं आहे, कारण पांढरा रंग भगवान शिवाला आवडतो. वस्त्र घातल्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग आपण गणपती पूजन करणार आहोत. गणपती पूजनासाठी खाऊची म्हणजेच नागवेलीची 2 पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, ती पुसून घ्यायची आहेत. छोटी सुपारी घ्यायची आहे. ह्या सुपारीला आपण इथे गणपती मानणार आहोत. ती सुपारी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. ती खाऊच्या पानावरती सुपारी ठेवायची आहे. त्याला हळद कुंकू, अक्षदा, गेजा वस्त्र, दुर्वा, लाल फूल, शक्यतो जर ते जास्वंदाचं फूल असेल तर ते अवश्य घालावं. हे सर्व अर्पण करायचं आहे. गणपती पूजन झाल्यावर महादेवाची शिवलिंग आपल्याला एका तामणात घ्यायची आहे. पूजेसाठी शिवलिंग असणं खूप गरजेचं आहे, कारण असं शिवलिंग सगळ्यांकडे देवघरात असतंच असतं. शिवलिंग ठेवताना तिचं जे निमुळतं टोक जे आहे ते उत्तर दिशेला आलं पाहिजे. ह्याच पद्धतीने शिवलिंग आपण देवघरात ठेवायचं आणि अभिषेक करताना सुद्धा शिवलिंगाखाली थोड्या अक्षदा ठेवायच्या आहेत. अक्षदा म्हणजे फक्त अखंड तांदूळ, रंगीत अक्षदा नव्हेत. आता शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना पंचामृत तुम्ही घेऊ शकता. पंचामृतामध्ये दही, दूध, मध, साखर, तूप अशा पद्धतीने तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. आपल्याला जर पंचामृताने अभिषेक घालायचा नसेल तर आपण फक्त पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकतो किंवा कच्च्या गाईच्या दुधाने पाणी मिश्रित शिवलिंगावर अभिषेक केला तरीही चालतो. अभिषेक करत असताना श्री शिवाय नमोस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय असा मंत्र सतत म्हणायचा आहे. शिवलिंगावर अभिषेक झाल्यावर शिवलिंग स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे. आता शिवलिंग जे आहे ते पितळेच्या डिशमध्ये किंवा तामण असेल तर त्याच्यामध्ये किंवा डायरेक्टली वस्त्रावरती शिवलिंग ठेवायचं आहे.
आता रुद्राक्षाची माळ तुमच्याकडे असेल ना तर ती शिवलिंगाभोवती घालायची आहे. त्यानंतर शिवलिंगाला पांढरा भस्म अर्पण करायचा आहे. हळदी कुंकू लावायचं नाही आहे. पांढरा भस्म किंवा पांढरे चंदन जर तुमच्याकडे असेल तर ते लावायचं आहे. भस्म लावून झाल्यानंतर गोकर्णाची फुलं जर आपल्याकडे असतील तर ती अर्पण करायची आहेत. पांढरी फुलं अर्पण करायची आहेत. अक्षदा म्हणजेच अखंड तांदूळसुद्धा अर्पण करायचं आहे. पूजा करत असताना सतत ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. अक्षदा अर्पण केल्यानंतर बेलाचं पान घ्यायचं आहे. बेलपान एकदा बघून घ्यायचं आहे की कुठं फाटलेलं आहे का, तुटलेलं आहे का, ते स्वच्छ धुवून पुसून शिवलिंगावर अशा प्रकारे पालथं घालायचं आहे बेलाचं पान. बेलाचं पान घालून झाल्यानंतर हे धोत्र्याचं जे फळ आहे हे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला शिवामूठ व्हायची आहे. येत्या श्रावणी सोमवारची शिवामूठ तीळ, पांढरे तीळ असं आहे. शिवामूठ अर्पण करताना कोरडी शिवामूठ कधीही अर्पण करायची नाही आहे. त्यात थोडंसं पाणी घालून एकत्र करायचं आहे किंवा तुम्ही असंही करू शकता, शिवामूठ अर्पण करताना थोडे हातावर पाणी घेऊन ती अर्पण करू शकता. शिवामूठ अर्पण करत असताना ती 3 वेळेला अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा जावा नणंदा जावा भ्रतारा, नावडतीची आवडती कर रे देवा. असा हा मंत्र आहे शिवमूठ अर्पण करताना. हा मंत्र का आहे, ह्याच्या मागची एक छानशी कहाणी आहे. तर मी तुम्हाला पुढच्या श्रावण सोमवारी ही कहाणी सांगणार आहे. तर चला, आपली इथं पूर्ण पूजा संपन्न झालेली आहे. आता आपल्याला धूप दीप लावून तुपाच्या वातीने छानशी गणपती बाप्पांची आणि महादेवांची आरती करून घ्यायची आहे. आरती करून झाल्यानंतर आपल्याला दूध, फळे, खडीसाखर असा नैवेद्य दाखवायचा आहे. इथं आपले pujavidhi संपन्न होतात. आता मी थोडीफार व्रताची माहिती देते, व्रत कशा पद्धतीनं करायचं असतो हे सांगते. ह्या उपवासाला, ह्या व्रताला शक्यतो फलहार, दूध असं घेत असतात, तिखट मीठ असं खात नाहीत. आणि उपवास सोडताना शिवलिंगावरती बेलाचं पान व्हायचं आहे संध्याकाळी आणि मग आपल्याला रात्री ह्याचा उपवास सोडायचा असतो. तर चला आपण आता श्रावणी सोमवारच्या पूजेचं महत्त्व बघूयात. प्रत्येक श्रावण सोमवारी महादेवाची पूजा आणि व्रत केल्यानं काय होतं, महादेव प्रसन्न होतात, तसंच आपल्याला इच्छित फळ प्रदान करतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्र पूजा केल्याने स्त्रियांना अखंड सौभाग्य मिळते आणि आर्थिक समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. सर्व सुख व समृद्धी जीवन प्राप्त होते. ह्या काळातच देवी पार्वतीने भगवान शिव यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने त्यांचा विश्वास संपादन केला होता. असा विश्वास आहे की जर अविवाहित मुलींनी श्रावण सोमवारचा उपवास केला तर त्यांना त्यांच्या अपेक्षेनुसार वर मिळतो. जे भक्त शिवशंकराची अंतःकरणापासून पूजा करतात त्यांच्या सर्व मनोकामना शिव पूर्ण करतात. तर मंडळी, जर आपण शिवपूजन घरी करत नसाल तर ह्या श्रावण सोमवारपासून नक्की आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने शिवपूजन करू शकता, व्रत करू शकता. आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला सोमवारचे pujavidhi, व्रतासंबंधीचे नियम आणि त्याचे महत्त्व लक्षात आले असेल. तर पुढच्या छानशा व्हिडिओसाठी आजच आपण चॅनलला फॉलो करा. ओम नमः शिवाय.